Ulhasnagar महानगरपालिकेचे आयुक्त सन्माननीय विकास ढाकणे यांनी उल्हासनगर शहरामध्ये स्वच्छतेसाठी अत्यंत महत्त्वाचे पाऊल उचलले होते, ज्या अनुषंगाने त्यांनी प्रत्येक प्रभाग अधिकारी यांना आदेश दिले होते की स्वच्छतेसाठी जास्तीत जास्त कार्य करावं, जेणेकरून जो कचरा आहे त्या कचऱ्याचं निर्मूलन कशा प्रकारे व्हावं आणि हा सगळा संदेश जो आहे हा पूर्णपणे उल्हासनगर शहरातील प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचावा याच्यासाठी ते कार्यरत होते. अशातच उल्हासनगर मधील प्रभाग 3च्या प्रभाग अधिकारी सलोनी निवकर यांनी आज त्यांच्या विभागामध्ये, त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये एक कार्यशाळा चं आयोजन केलं होतं, ज्यामध्ये अनेक मान्यवरांना त्यामध्ये पाचारण केलं होतं आणि त्यांच्या माध्यमातून जनतेला ज्या कार्यक्रमामध्ये उल्हासनगर शहरातील अनेक नामवंत व्यापारी, शिक्षक, शाळेतील विद्यार्थी म्हणा किंवा असे जे नागरिक होते त्या कार्यशाळेमध्ये ते उपस्थित होते आणि त्यांना त्यांनी संबोधित केलं की कशा प्रकारे हा जो कचरा आहे हा कचरा कसा वापरायचा, त्याचं कसं निर्मूलन करायचं आणि आपला जो प्रभाग आहे तो स्वच्छ ठेवावा याबद्दल त्यांनी संबोधित केलं. त्याचप्रमाणे या प्रभाग अधिकारी ज्या सलोनी निमकर आहेत, त्याचप्रमाणे सलोनी निमकर जे आहेत यांनी स्वतःच्या पासून आधी सुरुवात केली. त्यांनी त्या प्रभागामध्ये जे काही जो कचरा होता त्या कचऱ्याचं एक चांगल्या प्रकारे त्याचं वेगळ्या प्रकारच्या त्या चांगल्या वस्तू दिसावा म्हणून जे ओंडके असो किंवा जे भिंती असो त्यांना पेंट वगैरे करून झाडांचं त्यामध्ये रूपांतर करून स्वच्छता ही कशी असावी हे देखील दाखवून दिलेलं आहे त्यांनी. आणि याबद्दल सांगताना सलोनी निवकर यांनी सांगितलं की कशा प्रकारे कचऱ्याचं चांगल्या प्रकारे तुम्ही प्रयोजन करू शकता आणि आपलं वार्ड आहे, आपला पॅनल हा तुम्ही स्वच्छ करून ठेवू शकता.
सगळ्यांना माझा जय हिंद. आज जे प्रभाग समिती 3 अंतर्गत आम्ही जे कार्यक्रम राबवलेला आहे शून्य कचरा संदर्भात, तर प्रभाग समिती 3ची सहाय्यक आयुक्त म्हणून सलोनी निवकर म्हणून मी बोलते. सध्या या कार्यक्रमाअंतर्गत आपल्याला जो वेस्ट ऑफ कचरा जो आहे तो वेगळा कसा करायचा आहे त्याच्याबद्दल आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी श्रीमती मोरे मॅडम इथे आलेल्या होत्या. त्या अनुषंगाने इथे जो आपण अधिकारी, कर्मचारी तसेच मान्यवर लोक इथे उपस्थित होते. त्यांना आपण ह्या गोष्टीचं एक मार्गदर्शन दिलेलं आहे की आपण आपल्या धरतीचं किंवा आपल्या एरियाचं किंवा आपल्या वॉर्डाचं किंवा आपल्या घराच्या परिसराचा स्वच्छ कसा आणि सुंदर कसा दिसलं पाहिजे या बाबतीमध्ये त्यांनी मार्गदर्शन दिलेलं आहे, एक मोलाचं मार्गदर्शन दिलेलं आहे. तर प्रत्येक घरातल्या लोकांनी आणि प्रत्येक व्यक्तींनी आणि प्रत्येक नागरिकांनी हा सुंदर घर जसं आपण ठेवतो त्याचप्रमाणे आपला शहर, आपला परिसर, आपला देश आपण सुंदर करायचा आहे. ठीक आहे, आपण पूर्ण भारतापर्यंत नाही करू शकत, पण आपल्या वार्डामध्ये तर आपण करू शकतो. या अनुषंगाने आपण सगळ्यांनी एकत्र येऊन शून्य कचरा मोहीम राबूया, जेणेकरून आपण ह्या धरतीचं काहीतरी देणं लागतोय किंवा आपलं एक गॅप करण्या लागतोय. त्या अनुषंगाने जसं आज आपल्याला जर 75वी स्वातंत्र्यता मिळून देखील आपण जर आपल्या शहराचं नंदनवन करू शकत नाही, तर ही लाजिरवाणी गोष्ट आहे. तर प्रत्येकाने प्रत्येकाचं एक धर्म म्हणून किंवा एक आपलं कर्तव्य म्हणून प्रत्येकाने आपलं शहर, आपलं परिसर हा स्वच्छ ठेवण्यात यावा, ही सगळ्यांना माझी एक नम्र विनंती आहे की प्रत्येकाने त्या गोष्टी जर अंगीकार केलं तर आपण नक्कीच आपला भारत जो देश पहिल्याचा होता सोन्याची चिडिया, तर आपण सोन्याचा देश म्हणून आपण ओळखलं जाऊ. धन्यवाद. हा जो कार्यक्रम आहे तो शासनातर्फे ठेवलेला आहे. माननीय विकास ढाकणे साहेब जे आहेत आमचे कमिशनर, यांनी हा कार्यक्रम राबवण्याचा जास्त पुढाकार घेतलेला आहे. कारण त्यांनी जेव्हा बघितलेलं आहे इथे उल्हासनगर शहरामध्ये तर खूप कचरा, पोल्युशन वगैरे हे त्यांना दिसून आलेलं आहे. तर त्यांनी हे कार्यशाळा मुद्दाम आयोजित केलेली आहे की प्रत्येक नागरिकांना ह्या कार्यशाळेचा लाभ मिळावा, त्याचं मार्गदर्शन व्हावं, ह्यासाठी त्यांनी ते राबवलेलं आहे. समिती 3 अंतर्गत माझा जी प्रभाग समिती 3 मध्ये मी जे सहाय्यक आयुक्त म्हणून ह्या ज्या वेळी इथे नियुक्त झालेली होते, तर इथे सगळं थोडंसं वातावरण जरा हे होतं, म्हणजे काय म्हणतात त्याला, असं वृक्ष वाटत होतं. तर सदर ह्या ठिकाणी मी शून्य म्हणजे काय म्हणतात कचऱ्यातून मी ह्या गोष्टी केलेल्या आहेत. जसं ह्या जुने लाकडं आहेत, हे ओंडके आहेत, ओंडक्यांचा वापर केलेला आहे. हे जे लाकडं आणलेली पडली होती त्याच्यावर मी उल्हासनगर महानगरपालिका असे लिहिलेलं आहे. ह्या ज्या चिमण्या आहेत ह्या कागदी चिमण्या आहेत. झाडं जी लावलेली आहेत त्याच्यातून आपल्याला जे ऑक्सिजन आणि काय काय म्हणतात पोल्युशन हे कमी करण्याचं त्याच्यामध्ये ताकद आहे. हे जे आहे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहे मी केलेल्या आहे. हे लाकडाचं घर केलं, हे मातीच्या वस्तू आहेत, अशा प्रकारे जे केलेलं आहे जेणेकरून लोकांना शून्यातून म्हणजे काय म्हणतात कचऱ्यातून आपण चांगलं काहीतरी गोष्टी घडाव्या किंवा त्याचे सौंदर्य वाढवावं, त्या प्रकारे मी इथं उल्हासनगर महानगरपालिकेच्या अंतर्गत हे जे प्रभाग समिती 3 आहे या माझे कर्मचारी आणि जे आहेत लोक यांच्याकडून मी हे सगळं काम करून घेतलेलं आहे. धन्यवाद.